याच आदर्श उदाहरण म्हणजे लोकराजे छत्रपती शाहूजी महाराज कारण शाहूराजांनी त्या काळात बाबासाहेबांचा रमाईचा सन्मान केलेला आहे आणि सन्मानामध्येच आपली चळवळ चरवन, आहे आपल्या चळवळीचं दुसरं नाव आहे सन्मान तुम्ही पैसे द्या देऊ नका तुम्ही काय द्यायचं द्या देऊ नका परंतु आपण सगळे एकमेकांना सन्मान देऊया तर शाहू राजांच प्रतीक म्हणून मी बाबासाहेबांकडे पाहतो या विचारपीठावरील मान्यवर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कायम स्वरूपीत हयात अध्यक्ष डॉक्टर श्रीभास्त निसर आज ज्यांना आपण सन्मानित करणार आहोत ते डॉक्टर बाबासाहेब कांबळेमध्ये जुने मित्र आहेत त्यांच्या सुविधे पत्नी व्यासपीठावर मान्यवर आमच्या ताई लताई आणि उपस्थित मित्रांनो ज्या वेळेला पुतळ्याचं अनावरण झालं राष्ट्रपतींच्या हस्ते त्याच्याकरताही विठ्ठलरावांनी ताईंनी जे प्रयत्न केले ते आहे आमचं तिथलं एकच विविध आहे पहिलं की रमाई महोत्सवाबद्दल दोन मिनिटं बोलणं हे महत्वाचं ठरतं कारण मुख्य आमचा पाया ही महामाता रमाई आणि रमाई महोत्सव आहे आमचं तिथलं भीत अस की कुठल्याही जाती पंथाचा माणूस असेल पण त्यांनी रमाईंच्या चरणी जो लिहिन होतो तो, तो आमचा जो होत नाही तो आमचा नाही अत्यंत wow. सोपं होत <laughs> कारण बाबासाहेब उच्च शिक्षित झाले आज रमाईण असत्या तर ते शक्य नव्हतं त्यामुळे रमाई मोठ्या, मोठ्या आहेत तर त्या रमाई मोठ्याच आहे स्वतः आणि राहणार आहे आम्ही अख्ख्या जगामध्ये रमाईचं नाव पोचवणार आहोत यावेळेचा रमाई महोत्सव तर दरवर्षीचा अभूतपूर्व होतो पण या वर्षीचा अति अभूतपूर्व झाला म्हणजे विश्वनाथ कराड सर समोर आता शंभर समाप्त म्हणले आहो मग कार्यक्रम झाल्यानंतर म्हणले मला दहा हजारासारखा वाटला आज आपण छत्रपती शाहूजी महाराज पुरस्कार आपण डॉक्टर बाबासाहेब कांबळेना सन्मानपूर्वक प्रदान करत आहोत काय आपण जरी म्हणलं की भगवान गौतम बुद्धांची जी शिकवण आहे जगात शांततेचा संदेश पोहोचवा आजचा काळच असा आहे की शांतपणे हळू सांगितले लोकांना कळतच नाही त्याला आपण तरी काय काय बदललाय का रिक्षा चालकांकरता फेरीवाले गोर गरीबांकरता आवाज उठवला पाहिजे ही वस्तुस्थिती आहे तो आवाज उठवायला लागतो आवाज उठवल्याशिवाय तो शासन धरवाईल किंवा जे कोण अधिकारी असेल त्यांच्यापर्यंत जर पोचतच नसेल तर दुसरा पर्याय काय दुसरा काय पर्याय राहते मित्रांनो आंदोलन हाच पर्याय राहतो आणि बाबांच्या बाळटामध्ये हो डॉक्टरेट ऍड झाले अनेक ते काम करतायत पण सर्वात महत्वाचं म्हणजे गेली पंचवीस वर्ष आज ते गोरगरिबान करतात झटत आंदोलन करतायत त्यांना न्याय मिळावा या करता प्रयत्न करतायत आज अशा माणसाला सन्मानित नाही करायचं करायचं साहेब यांच्या हस्ते मला आज हा सन्मान मिळाला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि रमायण महोत्सव उत्सवाचे देखील अध्यक्ष आदरणीय प्रमोदजी गाडकर साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांच्या घरी म्हणजे बाबासाहेबांचा चरणाचा पदस्पर्श ज्यांच्या घराला झाला त्या पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका लगत ग्राहकांसाठी जो सर्वसामान्य घटक आहे त्या का ग्राहकांसाठी काम करणारे आदरणीय विलास साहेब बरोबर माझी पत्नी आशा कांबळे माझ्या कुटुंबातील आमचे जाव आहे जे आमचे चिरंजीव झाले असे शुभम तांदळे माझी मुलगी देखील आता आडोगट झालेले आहे काजल कांबळे पण माझा भासा प्रकाश यशवंत या ठिकाणी आहे आणि परिवारापेक्षा आमचा अजून एक परिवार आहे जसा हा परिवार मी उल्लेख केला या परिवाराप्रमाणे आमचा रिक्षा संघटनेचा देखील परिवार आहे की गेली पंचवीस वर्ष आम्ही संघटना म्हणतो पण आता ही संघटना राहिली नाही तर हा आमचा परिवार झाला आहे हे असे आमच्या महाराष्ट्र रिक्षा पंचायत परिवारातील अध्यक्ष मोहम्मद विलास विलासिंग पाटील कुमार शेट्टी वरिष्ठ उपाध्यक्ष संजय शिंदे त्याचबरोबर अविनाश वाडेकर पाटील साहेब शिकरे शिकरे पाटील भोंडवे परत सर्वात आपले पदाधिकारी खर तर बरोबर आमचे अत्यंत जुने सरकार संदीप बर्वे साहेब आणि पत्रकार बंधू आज मला छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने हा पुरस्कार देण्यात आला खर तर छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने पुरस्कार घेणे योग्य आहे का नाही कारण छत्रपती शाहू महाराजांचं कार्य जर का आपण पाहिलं फार मोठे या जगामध्ये दे, या देशामध्ये दे, अस्पृश्यांना सर्वात अलोकर आरक्षण देण्याचं काम जर कोणी केलं असेल छत्रपती या देशामध्ये दे समानता राहिली पाहिजे या देशामध्ये दे समानता असली पाहिजे आणि ती समानता आणण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं आणि आपल्या सर्वांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिक्षण घेत होते त्यावर बाबासाहेब आंबेडकरांना आर्थिक मदत करण्याचं काम देखील छत्रपती <स्था> शाहू महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने हा पुरस्कार मिळत आहे आणि तो पण ऋषी तुल्य व्यक्तिमत्व <स्था> आदरणीय सणांचा सरांबद्दल सरां मी काय सांगायची आवश्यकता नाही सर्व जग ओळखतो शाहू महाराजांनी ज्या घटकांसाठी काम केलं ज्या वंचितांसाठी काम केलं त्या घटकांमध्ये मी देखील काम करतो मग ते असंघटित कामगार असतील अत्यंत गरीब घटकामधल्या कागद काज पत्रा वेचणाऱ्या महिला असतील जुने भांडे काम करणाऱ्या महिला असतील आमचे रिक्षा चालक असतील फेरीवाले असतील बांधकाम मजूर असतील अशा या वंचित बहुजण कष्टकऱ्यांना

तेच थोडं आपण करून बघावं स्वतःसाठी आपण करतो पण दुसऱ्यासाठी जे आपले पती करतात याला थोडस रमायचं आपण कुठेतरी लावा म्हणून मी जे आहे आजचे पुरस्कार आपले बाबा कांबळे साहेब यांच्या पाठीशी मी फुले शाहू आंबेडकर ही परंपरा संतांच्या परंपरेपेक्षा वेगळी पण या दोन्ही परंपरेचं पुण्य आपल्या कार्यामध्ये पुजणार असा प्रकारचा एकमेव कार्य गा करतात बाबा तर <गणाँ> त्यांच्यामध्ये ही पुण्याही पेरली त्यांच्या आजोबानी आजोबाने त्यांना हरिपाठ शिकवला संत बालिका शिकवली आणि पाच पाच रुपये वीस रुपयाच्या प्रलोभनातून हे संतत्व त्यांच्यामध्ये मोडलं पण संतत्वापर्यंत संतत्व थांबलं नाही तर ते महापुरुषाचं महापुरुष पण पचवून शाहू महाराजांच्या वारशाला कबीत घेण्याचा एक व्यापक प्रयत्न बाबा कांबळेने केलेला दिसतो मला तर बाबा कांबळेच्या पेक्षा अशातेच भाषण खूप आवडलं बाबा हे कृतिशील आहे बाबा हे ज्ञानवंत आहे ते भक्तीची सेवा करणारे अशा प्रकारचे प्रवचनकार आहेत कीर्तनकार आहेत पण आमच्या एक विठ्ठल नावाचा त्यांचं आहे आणि शाहू महाराज केंद्र आहेत महात्मा फुले आशाताईचा विठ्ठल एकच खर तर नवऱ्याचा अभिमान प्रत्येक बाईक असतो पण हा अभिमान मला खरंच मला महत्वाचा वाटला आमच्या ललिताबाई सुद्धा प्रचंड अभिमानानं बोलतात पण हा अभिमान अशाताई पेक्षा कमीच आहे असं माझं मत आहेत पण नवऱ्याचा आदेश कमी बोला तरी तर तरी किती बोल आणि किती नाही अशा प्रकारची मनातली भावना याच कारण प्रमोद आडकर आणि विठ्ठल दावाने बाबा कांबळेचा सन्मान ठेवलेला आहे सन्मान ही परंपरा सद्गुणांच्या पेरणीची परंपरा आहे हा सर्व समाजामध्ये ज्या चांगल्या गोष्टी घडतात वाईट गोष्टी घडतात खून आहे बलाकार आहे विकृती आहे विलयभंग आहे मारामारी आहे जातीभेद भेद आहे धर्मभेद आहे या सर्वांच्या शेजारी सद्गुणांचा पुतळा सतत आपल्या कार्यातून सेवा भावा समर्पणातून ज्यावेळेस कार्य करतो

पुरस्कार देण्यात आलेला आहे ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिला आहे ते आमचे थोरले बंधू साहित्य विचारवंत आमचे सर तसेच लेले दादा आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद आडकर दादा आणि ज्यांनी हा तशात आमच्या आशाताई कांबळे फुलास तसेच सर्व व्यासपीठ आणि इथे जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो ज्यांनी हा कार्यक्रम घडून आणला ते आमचे फुले शाहू आंबेडकर विचार मुख्य विठ्ठलदादा गायकवाड तसेच आमचे रमाई महोत्सवाचे अध्यक्ष प्रमोददादा आडकर यांनी हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आज जर बोलायचं म्हटलं तर मला आभार कसे मांडायचे हेच कळत नाही कारण की विचार ऐकून मला प्रश्न पडला आणि कुठून तो संपवायची मी काय जास्त बोलणार ना पर नाही परंतु दादांना जो पुरस्कार दिलेला आहे तो फरखरच शाहू महाराजांनी जे मागासवर्गीयांसाठी असू दे सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी त्यांनी आरक्षण मिळवून दिली तसंच त्यांनी बरेच कार्य केलेले आणि करत आहे आणि तसंच दादा ज्यांनी आता कष्ट करीत जे जनता आहे जे काही आपले पत्रकारित जे आहे त्यांना त्यांनी जे घर मिळवून दिले असे हे बरेच काम ते करत आलेले आहेत माता रामायणीचा मोर्चा असला तरी ते

माझे दोन शब्द दो संपवते देवी देवानांट देवाद